नमस्कार, महासागराच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. स्वातंत्र्यानंतर गाव तिथे ST असे उद्दिष्ट ठरविण्यात आले. म्हणजेच एकेकाळी गाव तिथे ST हे उद्दिष्ट ठरवून स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर करण्यात आलेल्या STची किंवा राज्य परिवहन महामंडळाची स्थापना आता स्वातंत्र्याप्रमाणेच अमृत महोत्सवी पर्वात पोहोचलेली आहे. नुकतेच आपले परिवहन मंत्री बाजूच्या कर्नाटकात जाऊन त्या राज्याच्या परिवहन व्यवस्थेचा अभ्यास करून आले असे वृत्त आहे. म्हणजे आता आपल्या लवाजम्यासह जाऊन दुसऱ्या राज्यातील परिवहन व्यवस्थेचा अभ्यास करण्याची पाळी महाराष्ट्रावर यावी अशी आपल्या महाविराट ताफा असलेल्या STची अवस्था आहे. आज ST कडे जवळपास 15,000 गाड्या आहेत. त्यापैकी 75% गाड्या 10 वर्षे वापरलेल्या आहेत. आपल्या गाड्या काही विशिष्ट शहरी भागात वगळल्या तर त्या ग्रामीण भागात चालतात. त्या ठिकाणातील रस्त्यांची अवस्था आपल्या लालपरीसारखीच आहे. कितीतरी गाड्या वारंवार बंद पडतात. पावसाळ्यात या गाड्या छताला छिद्रे पडल्यामुळे बदाबदा गळत असतात. अशा सर्व कठीण परिस्थितीतून जाणाऱ्या आपल्या लाल परीला म्हणजेच STला आता राज्यभर पसरलेल्या नवीन खासगी चकचकीत गाड्यांबरोबर मुकाबला करायचा आहे. खासगी गाड्या सध्या अत्याधुनिक व्यवस्थेने परिपूर्ण आहेत. तिकडे STचे आगारे गाड्यांपेक्षाही जर्जरावस्थेत आहेत. त्यातच जमिनीची बाजू एवढीच की मुंबई, पुणे आणि नाशिक हे STचे नंदनवन आहे. मात्र इतर ठिकाणी सगळा आनंदी आनंद आहे. आपले परिवहन मंत्री म्हणतात की पुढील 5 वर्षात 25,000 नवीन गाड्या खरेदी करू. काही दिवसांपूर्वी STने खासगी गाड्या भाड्याने घेण्याची योजना आखली होती. मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिल्यामुळे ती थांबली. एवढे असूनही खासगी गाड्यांपेक्षा STची सेवा सुरक्षित मानली जाते. महिला, वयोवृद्ध, शाळकरी मुले मुली यांनाही बरीच सवलत दिली जाते. या सवलतीची भरपाई सरकारकडून वेळेवर केली जात नाही असेही दबक्या आवाजात बोलले जाते. म्हणजे ग्रामीण भागातील अनेक मार्गांची वाहतूक तोट्यात असल्याने बंद करण्यात आलेली आहे. आता भाडेवाढ केल्यावर विरोधी पक्षांनी फक्त विरोधाचा सोपस्कार पार पडला. STच्या कर्मचाऱ्यांना विशेषतः वाहक आणि बस चालकांना चांगला पगार आणि त्यासोबत जनतेशी त्यांची चांगली वागणूक व्हायला हवी याबाबत धडा देणे अत्यंत गरजेचे आहे. आज ST जवळ महानगरापासून छोट्या शहरापर्यंत मोठमोठ्या जागा घेऊन ठेवलेल्या आहेत. त्याचा खरोखर उपयोग केल्यास STला चांगलाच फायदा होऊ शकतो. आपल्या लाल परीने लाल न राहता रंग बदलला तरी चालेल, पण आपल्या सेवेचा ढंग बदलला पाहिजे. परिवहन मंत्र्यांनी कर्नाटकात जाऊन तेथील परिवहनाचा अभ्यास केला. आता परत आल्यावर STच्या कारभारात खालपासून वरपर्यंत सुधारणा केल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांनी मान्य करावे. आपल्या ST मधील अनेक छिद्रे बुजविल्याशिवाय ही समस्या दूर होईल असे अजिबात वाटत नाही. डिझेलचा योग्य प्रकारे वापर, सुट्ट्या भागांची पारदर्शी खरेदी करणे आणि भाड्याने गाड्या देण्यासारख्या बोगस योजनांचा विचारही न करणे हे भविष्यकालीन व्यवस्थेसाठी गरजेचे आहे. खाजगी गाड्या चालक हप्तेदारीने गाड्या खरेदी करतात, प्रवाशांच्या सुखसोयींचा विचार करतात, त्यातूनच ते ST पेक्षा जास्त उत्पन्न कमावतात.
यापुढे ST महामंडळ म्हणजेच राज्यकर्ते, अधिकारी वर्ग आणि पुरवठा करणारे ठेकेदार यांचा अड्डा बनवू नये याकडे लक्ष दिले पाहिजे. अशा गोष्टी होऊ नये याकडेही कटाक्षाने लक्ष दिले पाहिजे. सध्याच्या काळात बहुजन हिताय बहुजन सुखाय हे पूर्वीचेच STचे धोरण राबविल्याशिवाय ST महामंडळातला आमूलाग्र बदल करणे शक्य नाही आणि तो आमूलाग्र बदल अत्यंत कमीत कमी भ्रष्टाचारात करणे ही आता स्वच्छ प्रतिमेच्या परिवहन मंत्र्यांची म्हणजेच माननीय सरनाईक यांची जबाबदारी आहे. या नायकांनी आता खलनायक न होता नायक होऊन आपल्या पदासाठी आपण कसे लायक आहोत हे सिद्ध करावे. या लालपरीला परीसारखेच सुंदर करून टाकावे. जनतेला सुख द्यावे, प्रेम द्यावे आणि प्रेम घ्यावे, इतकीच आमची अपेक्षा आहे. जय ST, जय लालपरी. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.